नमस्कार मंडळी, सगळ्यात पहिला तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप मनापासून शुभेच्छा. आज दुपारच्या जेवणामध्ये मस्त अशी मेथीची भाजी केली होती शेंगदाण्याच्या कुटामध्ये. गरमागरम चपाती, गरमागरम भात, दही आणि शेवग्याच्या शेंगाची आमटी, कांद्याची पात घालून कोलीम. त्याचबरोबर जेवणामध्ये थंडगार हिरवीगार काकडीही होती. असे जेवण असले की जणू काही स्वर्ग सुखच. रोज रोज जेवणाला काय करायचं तुम्हालाही टेन्शन येतं का? जर टेन्शन येत असलं तर टेन्शन घेऊ नका, माझे तुम्ही व्हिडिओ बघून जेवण करू शकता. प्रत्येक घरोघरी जेवणामध्ये काय बनवायचं काहीच सुचत नाही, अशा वेळेला तुम्ही माझे व्हिडिओ बघून तुम्ही जेवण बनवू शकता. अगदी साध्या सोप्या पारंपरिक पद्धतीने बनवलेले सर्व भाज्या आमटीची रेसिपी मी तुम्हाला अपलोड करत आहे. रोज रोज जेवणाला काय बनवायचं काय सुचत नसलं तर करा या पद्धतीने तुम्हीही जेवण आणि त्याचा आस्वाद घ्या. चला तर मंडळी करूया सुरुवात. मस्त अशी शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवली होती. बघू शकता शेंगा छान गरगरीत शिजले आहेत आणि चवीलाही खूप छान आमटी होते. अशा साध्या पद्धतीने तुरीची डाळ घालून केलेली शेवग्याची शेंगाची आमटी तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून बघा. या पद्धतीने गरमागरम भातासोबत खूपच छान लागते. त्याचबरोबर मेथीची शेंगदाण्याच्या कुटामध्ये मस्त अशी भाजी केलेली आहे. गरमागरम चपाती, दही, कांद्याची पात घालून मस्त असं कोलीम केलेलं आहे. आणि अशी शेंगदाण्याच्या कुटामधील मेथीची भाजी मला तर खूपच आवडते. बऱ्याच प्रकारे मी मेथीची भाजी तुम्हाला दाखवली आहे. त्यातला एक प्रकार मी आज शेंगदाण्याच्या कुटामधील मेथीची भाजी कशी केली ते तुम्हाला दाखवली आहे. शेवग्याच्या शेंगाची आमटी करण्यासाठी तुरीची डाळ मी शिजवून घेणार आहे आणि मला भातही बनवायचा आहे, त्यासाठी मी कुकर लावत आहे. आज खूप गडबड असल्यामुळे मी कुकरलाच भात आणि डाळ लावून घेत आहे. एका टोपामध्ये 1 ग्लास कोलम तुकडा घेतलेला आहे आणि 1 ते 1.5 वाटी मी तुरीची डाळ एका टोपामध्ये घेतलं. आता हे तांदूळ मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि तुरीची डाळ ही 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये तांदूळ आणि डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 1 ग्लास तांदूळ घेतलेला आहे, त्याचप्रमाणे मी 2 ग्लास इथे पाणी घेतलेले आहे. या ग्लासने मी 2 ग्लास पाणी तांदळामध्ये टाकलं भात शिजण्यासाठी आणि अंदाजाप्रमाणे मी तुरीच्या डाळीतही पाणी टाकलं डाळ शिजण्यासाठी आणि दोन्हीमध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. डाळीमध्ये एक टोमॅटो कापून टाकलेला आहे. अशा पद्धतीने मी कुकरला डाळ आणि भात लावून घेणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी इथे 2 ग्लास पाणी घातलं आणि लिंबाची एक फोड घातलेली आहे. आता लिंबाची फोड कुकरमध्ये का घातली त्याचे कारण कुकरमध्ये जी पातेली आपण ठेवणार आहोत ती काळी पडू नये म्हणून. ॲल्युमिनियमची भांडी किंवा कुकर असलं तर लिंबाची फोड नक्कीच घाला, भांडी अजिबात काळी पडत नाहीत. अगदी एकच फोड घालायची आहे लिंबाचं कापून, बघू शकता तुम्ही या पद्धतीने. आता मी कुकरमध्ये खाली भाताचं पातेलं ठेवलं, वरती डाळीचं पातेलं ठेवत आहे. झाकण लावून मी कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या काढल्या आणि मस्त असं डाळ आणि भात आपला शिजवून घेतलेला आहे. खरं सांगायचं म्हणजे महिलांना रोज रोज तेच तेच काम किंवा घरी स्वयंपाक करायचा खूपच कधीतरी कंटाळा येतो. आपण बाहेरचंही काही खाऊ शकत नाही आणि घरचंच खायचं आहे. अशा वेळेला भूकही लागलेली असते आणि पोटभर काहीतरी छान असं खायचं असतं ताट भरून. त्यावेळेला कुठेही वेळ न घालवता अशा पद्धतीने तुम्ही स्वयंपाक केला तर अजिबात तुम्हाला कंटाळा येणार नाही.
कुठेही वेळ न घालवता अगदी झटपट पद्धतीने आपण एका कढईमध्ये किंवा एका खोलगट भांड्यात पीठ मळायचं आहे. ह्या पद्धतीने पीठ मळला तर तुम्हाला खरंच पीठ मळायला कधीच कंटाळा येणार नाही आणि हे झटपट होईल. आणि मला माहिती आहे बरेच महिलांचं पीठ मळायचं म्हणजे खूप तक्रारी असतात किंवा खूप टेन्शन येतं. पीठ मळायचं म्हणजे चपाती करायलाही खूप कंटाळा करतात. मग या पद्धतीने तुम्ही जर पीठ मळायला घेतलं तर अजिबात तुम्हाला कंटाळा येणार नाही आणि अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये आपलं पीठ मळून होतं. चपातीसाठी मी इथं चाळून पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्यात मीठ घातलं आणि पाणी घालून मी छान असा गोळा एक करून घेतला. 1 मिनिटभर छान असं अगदी तेल वगैरे काही घालायची गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही पीठ मळा, मस्त मऊसूत चपाती होते. पीठ मळण्याचा पूर्ण व्हिडिओ मी अजिबात स्किप केला नाही, तसाच मी तुम्हाला व्हिडिओ टाकला आहे. बघू शकता 1-2 मिनिटातच मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. कुठेही पीठ न सांडता छान आपलं असं पीठ मळून झालेलं आहे. या पद्धतीने तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला एवढं आवर्जून सांगण्याचं कारण मलाही खूप पीठ मळण्याचा कंटाळा येतो किंवा यायचा. चपाती करण्यासाठी आपल्याला चपाती जेव्हा करतो त्याच वेळेला पीठ मस्त असं मळून घ्यायचं आहे. काही जणी फ्रीजमध्ये पीठ 4-8 दिवसाचं ठेवतात आणि तेच चपाती करण्यासाठी घेतात, ते चुकीचं आहे. कारण काही जणी पीठ मळून अगदी 4-8 दिवसाचं फ्रीजमध्ये ठेवतात, ते योग्य नाही. फ्रीजमध्ये असं पीठ काळं होतं आणि खूप खराब असतं, ते शरीरासाठी हानिकारक आहे. आजचे पीठ आजच मळलेले वापरायचे, दुसऱ्या दिवशीपर्यंत ठेवू नये. पीठ तर आपलं मळून झालेलं आहे. आता मी शेवटी चपाती करणार आहे. तोपर्यंत पीठ छान असं मुरतं किंवा भिजतं आणि चपातीही खूप छान सुंदर मऊसूत होतात. मेथीची भाजी करायची तर मेथीच्या भाजीसाठी मी 2 जोडी मेथी रात्री साफ करून ठेवली होती, म्हणजेच निवडून फ्रीजमध्ये ठेवली होती. सकाळी उठून खूपच गडबड होते, मेथीची भाजी निवडायला खूपच वेळ जातो, म्हणून रात्रीच मी सकाळची तयारी करून ठेवते. भाजीला खूपच माती होते. भाजी केल्यानंतर दाताखाली माती येऊ नये म्हणून आपल्याला भाजी स्वच्छ धुवायची आहे. 2 ते 3 पाण्याने मस्त खळखळून भाजी धुतलेली आहे. भाजी 1-2-3 मिनिट पाण्यामध्ये अशीच ठेवून द्यायची. अशा पद्धतीने पूर्णपणे माती निघून जाते भाजीची. 2 ते 3 मिनिटांनंतर, अगदी 5 मिनिटांनंतर भाजीतलं पूर्णपणे पाणी काढायचं आणि भाजी छान अशी नितळत ठेवायची. इथे आपल्याला शेवग्याच्या शेंगाची आमटी करायची आहे. त्यासाठी शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून कट करून ठेवलेल्या आहेत पाण्यामध्ये. कुकर आपला थंड झाला आहे. कुकरमधली डाळ आपल्याला काढायची आहे, कारण की आपल्याला शेवग्याच्या शेंगाची आमटी करायची आहे आणि त्यासाठी आपल्याला फोडणीची तयारी केली आहे. बघू शकता डाळ मस्त शिजली आहे. या पद्धतीने शिजवून घ्यायची, कारण की आमटीमध्ये ही डाळ आपल्याला शिजवायची आहे. मस्त गरगरीत शेवग्याची शेंगा शिजेपर्यंत डाळ छान शिजते. आता आपल्याला शेवग्याच्या शेंगाची आमटी करायची आहे. त्यासाठी फोडणी तर छान झालीच पाहिजे खमंग अशी. त्यासाठी एका पातेल्यामध्ये 3 पळी तेल घेतलेलं आहे, जिरं घातलेलं आहे. जिरं छान असं फुलवून घेतल्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत आणि कढीपत्ता घातला. कढीपत्ता माझ्याकडे सुका होता, तो मी चुरून घातलेला आहे. एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला तो मी टाकून छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतला. फोडणी आपल्याला अजिबात करपवायची नाही. फोडणीचा सर्व घरभर सुगंध पसरला होता. छान असा खमंग वास आला की समजायचं फोडणी आपली छान झाली आहे. छान असं तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकलेली आहे.
एक मोठी पळी मी कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापुरी चटणी घातलेली आहे. ही घरची चटणी आहे, अजिबात तिखट नाही, त्याप्रमाणे मी तिखट घातलेलं आहे. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये तिखट घालू शकता. तुमच्या वापरण्यातला मसाला कोणताही या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. चांगली चटणी तेल सुटेपर्यंत परतून घेतली आणि यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा सर्व टाकल्या. शेवग्याच्या शेंगाही तेला आणि चटणीमध्ये छान अशा परतून घेतल्या. एक मिनिटभर छान असं परतून झाल्यावर त्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. तुम्ही पाण्याऐवजी शिजवलेली डाळही टाकू शकता, पण मला आमटी थोडी पातळ हवी त्यामुळे मी आधीच पाणी टाकत आहे. पाणीही गरम होतं आणि त्या प्रोसेसमध्ये शेंगाही थोड्या शिजतात. पाण्याला छान उकळी आल्यावर ह्यामध्ये मी डाळ ओतणार आहे. माझ्या अशा पद्धतीने एकदा शेवग्याच्या शेंगाची आमटी तुम्ही नक्कीच करून बघा, अप्रतिम चव होते. पिण्यासाठीही थंडीतून खूप छान लागते ही आमटी. आणि शेवग्याच्या शेंगाची आमटी आणि गरमागरम भात खूपच छान. माझ्या तर खूपच आवडीचे आहे शेवग्याच्या शेंगाची आमटी किंवा डाळ वांग्याची आमटी मला खूप आवडते. ह्या आमटीचे प्रकार तुम्हाला माहीत नसतील तर नक्कीच या पद्धतीने एकदा ट्राय करा. ही आमटी पश्चिम महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणी अगदी आठवड्यातून 2 ते 3 वेळा केलीच जाते. जर तुम्ही कोल्हापूर, सातारा, सांगली निवासी असाल तर तुम्हाला ही नक्कीच माहिती असेल आणि माझ्याचप्रमाणे तुम्हाला ही आमटी आवडत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आमटीला छान असा कड आल्यावर मी भरपूर अशी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आमटीचा सगळा घरभर सुगंध दरवळत होता आणि माझ्याचप्रमाणे माझ्या घरच्या लोकांना म्हणजे माझ्या मुलीला, माझ्या मिस्टरांना खूपच ही आमटी आवडते. आणि ह्या आमटीतली शेवग्याची शेंग एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते, चविष्ट, मस्त असा मसाला, तेल, मीठ मुरलेलं असतं शेवग्याच्या शेंगामध्ये. शेवग्याच्या शेंगा शरीरासाठी किती गुणकारी आहेत तुम्हाला माहितीच आहे. आणि शेवग्याची शेंगा जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही भाजी, सूप या पद्धतीने आमटी करून खा नक्कीच, खूपच हेल्दी आहे. शेवग्याच्या शेंगाची भाजी ही खूप छान होते. अगदी साध्या सिंपल पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी खूपच छान होते. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, तुम्हाला मी रेसिपी नक्कीच शेअर करेन. बघू शकता मस्त आपली आमटीला उकळी आली आहे आणि आमटी ही शेंगा ही खूप छान शिजलेली आहे. एक मिनिटभर मंद आचेवर छान अशी आपली आमटी शिजवून घेतलेली आहे. आता मी भाजी करण्यासाठी एका कढईमध्ये 4 पळी तेल घातलेलं आहे. 2 मोठे कांदे बारीक चिरलेले त्यामध्ये टाकले आणि छान असं परतून घेतलं. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या त्यामध्ये टाकल्या, ते पण छान परतून घेतलं. लसणाचा कलर बदलेपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. लसूण आपल्याला भरपूर आणि ठेचूनच टाकायचं आहे. कधीही मेथीची भाजी करताना भरपूर कांदा घालायचा आहे, भाजी खूप छान चवीला होते. 2 मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत मी. तुम्ही मिरची आणि लसूण ठेचूनही टाकू शकता यामध्ये. मिरचीचे प्रमाण मात्र तुम्हाला तिखट कमी जास्त कसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. यामध्ये आता मी मेथीची भाजी टाकणार आहे. 2 जोडी मेथीची भाजी स्वच्छ धुवून ठेवली होती, त्यामध्ये मी टाकणार आहे. ही मेथीची भाजी जरी 2 जोडी असले तर बघू शकता एक वाफ लागल्यावर पूर्णपणे कमी होते, कारण कोणतीही पालेभाजी एक वाफ लागल्यावर पूर्णपणे कमी होतात. आणि त्याच वेळेला आपल्याला अंदाजानुसार मीठ घालायचं आहे.
बघू शकता व्हिडिओमध्ये भाजी किती आहे, अगदी कढई भरून भाजी झालेली आहे, परंतु एक वाफ लागल्यावर भाजी खूपच कमी होते. भाजी मी छान अशी परतून घेतली आणि परतून झाल्यानंतर भाजी खूपच कमी झाली, त्यामुळे मी त्यात मीठ टाकलेलं आहे. जर भाजी बघून तुम्ही आधी मीठ टाकलात तर अंदाज चुकू शकतो, कारण की भाजी भरपूर वाटते, त्यामुळे आपण मीठ जास्त टाकल्यामुळे भाजी खारटही होऊ शकते. भाजी पूर्णपणे वाफ लागल्यानंतर कमी होते तेव्हाच तुम्ही अंदाजानुसार मीठ टाकू शकता. मीठ टाकल्यानंतर भाजीला त्याचं अंगचं पाणी सुटतं, त्याच पाण्यात आपल्याला भाजी छान शिजवून घ्यायची आहे. भाजी वाफेवरच छान अशी शिजवून घेणार आहे, अजिबात एक थेंबही पाणी यामध्ये घालणार नाही. बघू शकता भाजी किती कमी झाली आहे, त्याप्रमाणे मी त्यामध्ये मीठ टाकलं आणि छान असं परतून घेतलेलं आहे. आता भाजीला सुटलेलं अंगचं पाणी त्यातच भाजी छान शिजवून घेतली एक मिनिटभर. झाकण न ठेवताच मी भाजी छान अशी शिजवून घेतली आणि त्यामध्ये मी 4 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून टाकलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये डाळही टाकू शकता कोणतीही भिजवून. या पद्धतीने शेंगदाण्याच्या कुटातील भाजी एकदा करून बघा, खूपच छान होते. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कुटातील भाजी नको असेल तर तुम्ही अशीच भाजीही खाऊ शकता, तीही खूप छान लागते. पण मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे, कारण की भाजीच आपली शेंगदाण्याच्या कुटामधील आहे. 4 ते 5 चमचे मोठे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून भाजी छान अशी परतून घेतली. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर भाजी आपल्याला छान अशी फिरवून एक मंद आचेवर झाकण न ठेवता भाजी छान शिजवून घ्यायची. भाजी आपली तयार आहे, याला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटात भाजी आपली तयार होते. बघू शकता या पद्धतीने तुम्ही गरमागरम भाकरी भातासोबत ही भाजी खाऊ शकता, खूपच छान लागते. मला तर या पद्धतीने केलेली भाजी खूपच आवडते. याच पद्धतीने असे नव्हे तर मला मेथीचीच भाजी प्रचंड आवडते. मेथीचीच भाजी मला खूप आवडते, अगदी कशीही केली तरीही मला मेथीची भाजी खूपच आवडते. आणि मेथीच्या भाजीचे मी बरेच प्रकार तुम्हाला अपलोड केलेले आहेत. मेथीच्या भाजीचे भरपूर प्रकार आणि आमटीही केली आहे. त्या रेसिपीचे माझे पूर्ण व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड केलेले आहेत, नक्कीच पहा. न लाटता, न थापता, न मळता मेथीच्या भाजीचे थालीपीठ कसे करायचे तोही मी व्हिडिओ अपलोड केला आहे, नक्की पहा. मेथीची भाजी आपली छान शिजली आहे. अगदी कुठेही वेळ न घालवता 2 मिनिटांमध्ये आपली मस्त अशी शेंगदाण्याच्या कुटामधली मेथीची भाजी अप्रतिम चवीची तयार आहे. तुम्हीही या पद्धतीने कधी भाजी केलात किंवा करताय आणि तुम्हाला खूपच आवडते तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर केला नसाल तर नक्कीच या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. मस्त अशी मेथीची भाजी झाली आहे. डाळ आणि शेवग्याची शेंगाची आमटीही झाली आहे. कुकरमध्ये गरम गरम भात तसाच ठेवला आहे, तोही झाला आहे. आता मी तुम्हाला ताटामध्ये वाढलेली कोलिम आणि कांद्याची पात कशी केली ती दाखवणार आहे. त्यासाठी कढईमध्ये मी तेल घातला आणि एक कांदा मोठा बारीक चिरलेला त्यामध्ये टाकून चांगला परतून घेतला. त्याच कांद्याबरोबर मी कांद्याच्या पातीचाही कांदा यामध्ये घातला आणि छान असा परतून घेतला. कांद्याच्या पातीचा कांदा लवकर परतला जात नाही, त्यासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे मी चवीनुसार. कांदा छान असा परतून झाल्यानंतर स्वच्छ धुतलेला कोलिम मी यामध्ये टाकलेला आहे. कोलिम मी छान असा भाजूनही घेतला होता, आधी भाजून घेऊनच त्याला धुतलेला आहे आणि यामध्ये टाकून छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे कोलिम आपल्याला.
अशा कांद्याच्या पातीमधला कोलिम खूपच छान होतो. तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून पहा. कोलिम तुम्हाला जितपत आवडतं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता यामध्ये. 2 टोमॅटो मी बारीक चिरलेले यामध्ये टाकले आणि छान असं परतून घेतलं. टोमॅटो तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर राहिलेला कांद्याची पात मी यामध्ये टाकत आहे. तर हे सर्व 1 मिनिटभर छान आपल्याला परतून घ्यायचं. 1 मिनिटभर छान असं तेल सुटेपर्यंत परतून झाल्यावर आपल्याला मंद आचेवर झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. अगदी काही वेळ लागत नाही, एका मिनिटामध्ये छान अशी भाजी होते. एक वाफ द्यायची आहे आपल्याला. कोलिम आणि कांद्याची पात छान असे 1 मिनिटभर मंद आचेवर शिजवून घेतल्यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जो मसाला आवडतो तुमच्या घरच्या साठवणीतला तो तुम्ही यामध्ये टाकू शकता. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. 1 मोठा चमचा होईल इतपत मी कोकम आगळ टाकणार आहे. तुम्ही कोकमच्या फोडीही यामध्ये टाकू शकता. कोकम आगळ टाकला आहे त्यामुळे मी शेवटी टाकलेला आहे. कोकमच्या फोडी तुम्ही टोमॅटो भाजतानाच टाकायच्या. 1 मिनिटभर झाकण ठेवून आपल्याला आता भाजी परत शिजवून घ्यायची. बघू शकता मस्त भाजीला तेल सुटलेलं आहे. छान आपल्या कांद्याची पात घालून कोलिम तयार आहे. गरम गरम भाकरी, चपाती ह्याच्यासोबत किंवा भातासोबतही तुम्ही खाऊ शकता. या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, खूपच छान होते अशी भाजी. त्याचबरोबर मी चपातीही करून घेत आहे. याच पद्धतीने माझे सर्व जेवण झाले आहे. बघू शकता तुम्ही. हे पूर्ण स्वयंपाक माझा 1 तासात झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही जर स्वयंपाक केला तर तुमचाही झटपट होईल. बघू शकता अशा पद्धतीने मी चपाती करून घेतलेली आहे. पहिली चपाती आहे आणि आता डायरेक्ट शेवटची चपाती मी दाखवत आहे तुम्हाला पचवताना. अशा पद्धतीने माझा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. या पद्धतीने आजच्या दुपारच्या जेवणाचा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड केला आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट करून सांगा मंडळी. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका बरं का. बाय.